मराठा विद्या प्रसारक मॅरेथॉन नोंदणी कार्यालयाचे उद्घाटन. येत्या 12 जानेवारी 2025 रोजी नाशिकमध्ये होणाऱ्या 9व्या राष्ट्रीय आणि 14व्या राज्यस्तरीय मराठा विद्या प्रसारक मॅरेथॉन स्पर्धेच्या नोंदणी प्रक्रियेसाठी गंगापूर रोडवरील केटीएचएम महाविद्यालयाच्या आवारात गुरुवारी दिनांक 19 मराठा विद्या प्रसारकचे सरचिटणीस तथा आयोजन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्या हस्ते संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी मराठा विद्या प्रसारक सभापती, मराठा विद्या प्रसारकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वास मोरे, चिटणीस दिलीप दळवी, उपसभापती देवराम मोगल, संचालक advocate Laxman Landge, Pravin Jadhav, advocate R. K. Bachhav, Ramesh Pingale, सेवक संचालक CD Shinde, शिक्षणाधिकारी doctor N. K. Jadhav, doctor D. D. Lokhande, doctor B. S. Dhoke, प्राध्यापक D. D. Jadhav, doctor A. V. More, doctor V. J. Deshmukh, doctor K. S. Shinde, प्राचार्य डॉक्टर S. S. काळे, प्राचार्य डॉक्टर दिलीप डेरले, प्राचार्य डॉक्टर चंद्रकांत बोरसे, मुख्याध्यापिका मीनाक्षी गायधनी आदी मान्यवर उपस्थित होते. Run for health and build the nation हे ब्रीदवाक्य घेऊन मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेनं यंदा मविप्र मॅरेथॉन 2025 ही राष्ट्रीय स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेसाठी नुकतीच ऑनलाईन नोंदणी सुरू करण्यात आली असून स्पर्धकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. स्पर्धकांची गैरसोय होऊ नये आणि स्पर्धेत सहभागासाठीची नोंदणी प्रक्रिया सुलभ व्हावी या उद्देशानं केटीएचएम महाविद्यालयाच्या आवारात संपर्क कार्यालय सुरू करण्यात आलं आहे. त्याचे मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. जास्तीत जास्त स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभागी व्हावं असं आवाहन ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी यावेळी केलं.
आपण मराठा विद्याप्रसार संस्थेच्या वतीनं आयोजित करण्यात येणाऱ्या 14व्या मविप्र नाशिक मॅरेथॉन या स्पर्धेच्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं इथं उपस्थित असले मराठा विद्याप्रसार संस्थेचे सन्माननीय सभापती बाळासाहेब आप्पा क्षीरसागर, त्याचप्रमाणे उपसभापती डी.बी. अण्णा मोगल, संचालक लक्ष्मणराव लांडगे, प्रवीण नाना जाधव, आर.के. अण्णा बच्छाव, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे प्राचार्य काळे सर, स्पर्धा समितीचे सर्व सदस्य, सेवक संचालक CD Shinde sir आणि उपस्थित सर्व शिक्षकवृंद आणि पत्रकार बंधू आणि भगिनी, आज इथं या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आणि या निमित्तानं आजपासून या स्पर्धांसाठीचं रजिस्ट्रेशन हे ऑफिशियली सुरू झालेलं आहे. खरं म्हणजे या स्पर्धांचा रजिस्ट्रेशन करता खूप सोप्या पद्धतीने आपण ते करतो आहोत. त्याच्यामध्ये जो काही बारकोड आपल्याला दाखवलेला दिसतो त्या बारकोडच्या माध्यमातून आपण स्कॅन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने सुद्धा या स्पर्धांसाठी रजिस्ट्रेशन करता येणं शक्य होणार आहे. या वर्षीच्या स्पर्धांचं वैशिष्ट्य म्हणजे इथं आपली जे काही प्राईज मनी जो आहे तो या ठिकाणी वाढवलेला आहे. जवळपास 8,58,000 रुपयाचं बक्षीस एकंदर सर्व स्पर्धा प्रकारांसाठी ठेवलेला आहे. त्याचबरोबर आणखीन एक बदल आपण केलेला आहे की सगळ्या खेळाडूंना आपण यावेळेस बीप नंबर देणार आहोत. त्यात डिजिटली आपल्याला तो खेळाडू जो आहे त्या खेळाडूला तो कुठपर्यंत आहे, परत आला की नाही, ज्या ठिकाणी त्याचा टर्निंग पॉईंट आहे तिथूनच तो परत आला की मध्येच परत आला हे सुद्धा लक्षात येणार आहे. त्यामुळे जो काही मॅनपॉवर आहे ते कमी लागणार आहे. त्याच्याकरता म्हणजे टेक्नॉलॉजीचा जास्तीत जास्त वापर आपण या स्पर्धांकरता करतो आहोत. आणि मला सांगायला आनंद वाटतो की नाशिकमधली ही एकमेव फुल मॅरेथॉन ज्याला म्हणता येईल 42.3 किलोमीटरची ही या ठिकाणी मराठा विद्याप्रसार संस्थेच्या वतीनं मविप्रा नाशिक मॅरेथॉन ही स्पर्धा गेल्या काही वर्षापासून होते आहे. मध्यंतरी कोरोनाचा काळ जर सोडला तर कंटिन्युअसली 14 वर्षापासून आपण ही स्पर्धा, ही 14वी स्पर्धा आहे, आपण करतो आहोत. तर या स्पर्धांमध्ये राष्ट्रीय स्तरावरचे, राज्य स्तरावरचे, जिल्हा स्तरावरचे खेळाडू, विशेषतः आमचे मराठा विद्याप्रसार संस्थेमधील विद्यार्थी यांचा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग होणार आहे. ही स्पर्धा काही दिवसानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याचा आमचा मानस आहे आणि त्या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. भविष्यामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरचे काही खेळाडू या स्पर्धेमध्ये नक्कीच सहभागी होतील असा मला आशावाद वाटतो. या स्पर्धांच्या निमित्तानं मी सर्व नाशिककरांना आणि महाराष्ट्रातील सर्व खेळाडूंना आवाहन करेन की जास्तीत जास्त संख्येने आपण या स्पर्धांमध्ये सहभाग घ्यावा. दरवर्षी जानेवारी महिन्याचा दुसरा रविवार हा आपण या स्पर्धेसाठी नक्की केलेला आहे. त्यामुळे पुढच्या वर्षीचं किंवा त्याच्या पुढच्या वर्षीचं नियोजनसुद्धा तुम्ही आताच करू शकतात. यावर्षी दुसरा रविवार हा 12 जानेवारी या दिवशी येतोय. त्यामुळं 12 जानेवारी या दिवशी सकाळी 5:30 वाजता झेंडा दाखवून या स्पर्धांचं उद्घाटन आणि स्पर्धांचा शुभारंभ हा होणार आहे. पुन्हा एकदा मी सर्व खेळाडूंना, नागरिकांना आवाहन करेन की जास्तीत जास्त संख्येने याच्यामध्ये सहभागी व्हावं. याच्यामध्ये 42 किलोमीटरची फुल मॅरेथॉन आहे, 21 किलोमीटरची हाफ मॅरेथॉन आहे, 10 किलोमीटर, त्याच्याबरोबर 3 किलोमीटर असे क्रीडा प्रकार आपण याच्यामध्ये ठेवलेले आहे. ज्येष्ठ नागरिकांकरता फन रन ज्याला म्हणता येईल तशी स्पर्धासुद्धा इथं आपण ठेवलेली आहे. त्यामुळं नाशिकच्या गुलाबी थंडीमध्ये जास्तीत जास्त लोकांनी या स्पर्धांचा आनंद घ्यावा अशी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मनपूर्वक विनंती.
क्रीडा संचालक डॉक्टर मीनाक्षी गवळी यांनी सूत्रसंचालन केलं. संजय होळकर यांनी आभार मानले. आयोजन समितीचे सदस्य सुनील धोंडगे, अशोक काळे, डॉक्टर ज्ञानेश्वर गडाख, SM Yawalkar, Balasaheb Rayte, Hemant Patil, Anil Ugale, Hemant Kale, Namdev Kakad, Kalpana Kanwade, Vijay Dhikle, Mukul Bhosale, Rajendra Pote, Dilip Gaikwad, Uddhav Derle, Rajaram Kare आदी क्रीडा शिक्षक यांनी मॅरेथॉन स्पर्धेसाठी परिश्रम घेतले.